New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीतून दुप्पट नफ्याचा आमिष दाखवून तब्बल 5 कोटी रुपयांची फसवणूक केल्याच्या प्रकरणात इचलकरंजी पोलिसांनी ओंकार भोई याला अटक केली आहे. आज न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ऑगस्ट 2023मध्ये इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात या प्रकरणी एकूण 28 तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारींमध्ये युवा उद्योजक रितेश बळुलगीड, पंढरीनाथ महाजन, सचिन मुसंडे आणि प्रकाश मेहत्तर यांनी फिर्यादी म्हणून पोलिसांकडे धाव घेतली होती. फिर्यादींच्या म्हणण्यानुसार दुप्पट परताव्याचा आमिष दाखवत आरोपींनी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करून घेतली. प्रारंभी काहींना व्याजरूपी रक्कम देत विश्वास संपादन केला. मात्र काही महिन्यानंतर गुंतवलेली रक्कम परत न मिळाल्याने फसवणुकीचा उलगडा झाला. या प्रकरणात व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद आणि निखिल रेपाळ यांच्या विरोधात आधीच गुन्हे दाखल करण्यात आले होते. वाढत्या तक्रारींमुळे आणि फसवणुकीचा व्याप लक्षात घेता तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला आहे. तपासात ओंकार भोई याचाही या फसवणूक रॅकेटमध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी काही आरोपी समोर येण्याची शक्यता आहे.
मी प्रकाश सूर्यकांत सर, या जीडीसी कॉईन मधला मुख्य फिर्यादीदार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा जीडीसी कॉईनचा स्कॅम जर बघायला गेला तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या स्टेटमध्ये असून नियर अबाउट ही जी जर टोटल व्याप्ती बघायला गेलं तर 1000 ते 1500 कोटीपर्यंतचा स्कॅम आहे. त्यानुसार अनुषंगाने आम्ही 30 ऑगस्ट 2023ला इचलकरंजी गुन्हा दाखल केला. तिची आज लगायत बघायला गेलं तर तिची रक्कम 40 कोटी रुपये आहे. अशा सेम प्रकारचे आणि आणखीन गुन्हे ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. परत बाबा कराडमध्ये सुद्धा याचा गुन्हा दाखल झाला आणि आता पाठोपाठ कर्नाटकमध्ये सुद्धा याच्या FIR व्हायला चालू झालेले आहेत. याचं बघायला गेलं तर सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की ह्याचा जो मेन सूत्रधार आहे इरफान सय्यद, हा अजून सुद्धा फरारी आहे आणि व्यंकटेश भोई हा सुद्धा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून ॲब्सकॉन्ड आहे आणि त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट इश्यू झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सर्व फिर्यादी प्रयत्न करत आहे आणि ज्या पद्धतीने आज EOW Kolhapur शाखा पत्के मॅडम ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आम्हाला हे आहे की MPID प्रस्ताव सुद्धा आमचा पहिला प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की आमचे पैसे लवकरात लवकर मिळतील. त्यासाठी मी EOW Kolhapur असेल, SP साहेब असतील आणि माझे सर्व फिर्यादी असतील यांचे मी शतशः आभार मानतो.